चला का या गार्डनच्या का या याच्या काठात चल ना वैशाली. ये ये इथून. हे येळवण आहे. आम्ही येळू वनामध्ये फुटा शूटिंग घ्यायलो. हे वैशालबाई ननू हाय. हे येळवणमध्ये शूटिंग घ्यायलो. हे किती गार्डन खूपच सुंदर आहे. अशी तुम्हाला नाही का वाटत भेट द्यावा म्हणून शेनी बुद्धस्थलमध्ये यावा म्हणून असं नाही का वाटत तुम्हाला? कोणाला वाटत असेल तर हे व्हिडिओ पाहा. व्हिडिओ पाहून हो.
हा ते मग आता चला. आहे का बरोबर? तिकडून या, तिकडून जा, शिशीपासून ये.
सर्वांना बुद्ध सल्ला येऊन शनी येळवणाचा आनंद लुटण्याची कृपा करावी. खूपच सुंदर आहे इकडं पाहायचं. आपलं जर महाराष्ट्र सोडून आलो तर किती पाहायला भेटणार आहे याची दक्षता घ्यावी आणि सर्वांना येण्याची प्रतीक्षा करावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
अलीकडे ये. याला धर ना.
सर्वजण या.
ते लोक पोहोचले तिकडे आधी येडा घालून.
पोचू दे. आपलं काही राहिलं काय तिकडं?
चला.